तुरीला सध्या चांगला भाव मिळत आहे, पण सरकारचं टेन्शन वाढलेलं दिसतं. सरकारने तुरीचे भाव कमी करण्यासाठी सर्व हातखंडे वापरले, त्यामुळे यंदा उत्पादन कमी राहूनही तुरीच्या भावानं 12,000चा टप्पा सरसकट पार केलेला नाही. पण आजही चांगल्या भावाच्या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी तूर विकलेली नाही. मग यापुढे तुरीचे भाव कसे राहतील की शेतकऱ्यांनी तूर लगेच विकावी, पाहणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पराग, ॲग्रीकोलामध्ये आपले स्वागत. तूर, सोयाबीन, कांदा, ऊस, हरभरा, गहू यासारख्या अनेक पिकांवर AgriCola सातत्यपूर्ण व्हिडिओ बनवते, त्यामुळे एक शेतकरी म्हणून आपल्या हक्काच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुरीचे भाव कमी करण्यासाठी सरकारनं काय काय नाही केलं, पण आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? सरकारनं तुरीचे भाव कमी करण्यासाठी आयातीला दार खुलं केलं, मुक्त आयात धोरण राबवलं, स्टॉक लिमिटही लावलं, व्यापारी, प्रक्रियादार आणि आयातदारांच्या बैठका घेऊन भाव वाढवू नका अशीही तंबीही दिल्याचे वृत्त आहे. राज्यांनाही तुरीसह इतर डाळींची साठेबाजी होणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश दिले आहेत. तुरीचे भाव कमी करण्यासाठी जे जे करता येईल ते सगळं सरकारनं केलं. तुरीचे भाव मात्र कमी झाले नाही, पण तुरीच्या भावातील तेजीमध्ये खडा पडला. तुरीचे भाव शेतकऱ्यांना वाटत होते त्या प्रमाणात वाढले नाही. सध्या देशात तुरीला 10,500 रुपये ते 11,500 रुपयांच्या दरम्यान सर्वसाधारण भाव मिळतोय, तर जास्तीत जास्त भाव 12,500 रुपयांवरती पोहोचलाय. महाराष्ट्रातील बाजारात तुरीचा भाव 11,000 ते 12,000 रुपये आहे, तर कर्नाटकातील बाजारांमध्ये तुरीचा भाव 11,000 ते 12,500 रुपयांच्या दरम्यान आहे. तर देशातील इतर बाजारांमध्येही तुरीची भाव पातळी चांगली आहे. तुरीचे भाव सरकारच्या सर्व प्रयत्नानंतरही तेजीत राहण्याला विशेष करून दोन कारण आहेत. एक म्हणजे देशातील घटलेलं उत्पादन आणि दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील तुरीची उपलब्धता. देशात यंदा कमी पावसामुळे तुरीची लागवड कमी झाली, त्यातच दुष्काळी परिस्थितीमुळे उत्पादकता कमी राहिली. देशातील तूर उत्पादन यंदा 20 ते 30% कमी झाल्याचे शेतकरी सांगतायत. विशेष म्हणजे यंदा सलग दुसऱ्या वर्षी उत्पादन घटलंय बरं का. मागच्या वर्षीचं उत्पादनही 34 लाख टन होतं, यंदा तर यापेक्षा उत्पादन कमी राहणार आहे, कारण आपल्याला वर्षाला तूर लागते 46 लाख टन. आता सरकार आयात करून खाद्यतेल किंवा हरभऱ्याप्रमाणे तुटवडा भरून काढू शकत नाही, कारण भारत सोडला तर इतर देशांमध्ये तूर खात नाही. फक्त भारताला देण्यासाठी तूर ही घेतली जाते, तीही भारतानं करार केला तरच. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त तूर नसते. आफ्रिका आणि म्यानमारमध्ये भारताला निर्यात करण्यासाठी तूर घेतली जाते, तीही कमी प्रमाणात. म्हणजेच तूर आयात 10 लाख टनापेक्षा जास्त होणार नाही असं सांगितलं जातं. म्हणजे यंदा देशातील तूर उत्पादन आणि आयात धरली तरी गरजेपेक्षा तुरीचा पुरवठा कमीच राहणार आहे. त्यातच शेतकरी तूर मागं ठेवत आहेत, त्यामुळे बाजारातील आवकही घटली, उत्पादन घटल्यानं चांगले भाव राहतील असा अंदाज शेतकरी बांधत आहेत. पण मध्यंतरीच्या काळात बाजारातील तुरीची आवक काहीशी वाढली होती, पण उद्योग गरजेप्रमाणे खरेदी करत होते, कारण सरकारचा दबाव होता, त्यामुळे भाव काहीसे कमी झाले होते. मात्र बाजारातील आवक कमी झाली गरजेपेक्षा कमी माल मिळत असल्याने भाव पुन्हा वाढले. तसं पाहिलं तर सध्या नवा माल आवकेचा हंगाम आहे. पुढच्या काही आठवड्यांनंतर बाजारातील आवक आणखी कमी होणार आहे, पण तुरीची मागणी चांगलीच राहील, त्यामुळे तुरीचे भाव वाढू शकतात. पण तुरीची डाळ जास्त महाग झाली तर ग्राहकही काही प्रमाणात मसूर आणि इतर डाळींची खरेदी करतात. तसेच आंब्याच्या हंगामात डाळींच्या मागणीवर काहीसा परिणाम दिसून येत असतो. हा काळ गेल्यानंतर डाळींची मागणी पुन्हा वाढते. या काळात तुरीचा भाव आणखी वाढू शकतो, पण ऑगस्ट नंतर आणि सणांच्या काळात तूर आणखी भाव खाणार असा अंदाज तूर बाजारातील तज्ज्ञांनी व्यक्त केला. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याने व्यक्त व्हा. धन्यवाद.